वळूयात पुण्याकडे. पुणे जिल्ह्याच्या ग्रामीण भागात पावसानं अक्षरशः हाहाकार माजवलाय. विशेषतः बारामती आणि इंदापूर तालुक्यात 25 आणि 26 मे रोजी झालेल्या अतिवृष्टीमुळे जनजीवन विस्कळीत झालंय. अनेक गावांमध्ये पूरस्थिती निर्माण झाली आहे. अनेक ठिकाणी वीज पुरवठाही खंडित झालाय आणि पाणी साचल्यानं वाहतूक ठप्प झाली. प्रशासनानं त्वरित पावलं उचलावीत अशी मागणी ग्रामस्थ करतायत. जिल्हाधिकारी कार्यालयात असणाऱ्या आपत्ती आणि व्यवस्थापन विभागातनं आमचे प्रतिनिधी अविनाश पवार यांनी घेतलेला आढावा पाहूयात.
मी आता पुण्यातील जे आपत्ती व्यवस्थापन विभाग आहे तिथे आहे आणि आपण पाहतोय कालपासून जो मुसळधार पाऊस पडतोय, विशेषतः बारामती भागामध्ये ज्या पद्धतीने पाऊस पडला या सगळ्या पार्श्वभूमीवर आता सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे ते म्हणजे पुणे वेधशाळेच्या अंदाजाकडे कशा पद्धतीने हा पाऊस पुढे पडणार आहे. आणि मुळातच या सगळ्या पार्श्वभूमीवर पुण्यातील जे आपत्ती व्यवस्थापन आहे ते कसं सतर्क आहे ते आपण दाखवण्याचा प्रयत्न करतोय. पुण्यातील जिल्हाधिकारी कार्यालयातील आपत्ती व्यवस्थापन विभाग जो आहे त्याचे अधिकारी विठ्ठल कनोटे यांनी आपल्याला जी माहिती दिली त्या पद्धतीने पुणे शहरामध्ये जो पाऊस काल पडलाय तो 18.5 मिलीमीटर आहे. अजून एक 2 ते 3 दिवस पावसाची हीच जर परिस्थिती राहिली तर पुण्यातील याच आपत्ती व्यवस्थापन विभागातून मोठ्या प्रमाणात मदत पोहोचवली जाणार आहे. आपण पाहतोय इथं सगळी जय्यत अशी तयारी आहे. सीसीटीव्ही असेल, त्यासोबतच इथे जे फोन लाईन्स आहेत त्यावरून आपण इथे मदत मागू शकता आणि त्या ठिकाणी ती तात्काळ मदत पोहोचवण्याचा प्रयत्न हे पुणे जिल्हाधिकारी कार्यालय करत आहे. अविनाश पवार, NDTV Marathi, Pune.